कवितेचं नाव आहे मोह. रखरखत्या वाटेवर या बरसुदे प्रेमळ गारा, रखरखत्या वाटेवर या बरसुदे प्रेमळ गारा, सरणावर जाण्याआधी हा मोह सुटू दे सारा, सरणावर जाण्याआधी हा मोह सुटू दे सारा. तक्रार नसावी शिल्लक मी तुझ्याकडे येताना, देवाला उद्देशून आहे. तक्रार नसावी शिल्लक मी तुझ्याकडे येताना, कर्माचा हिशोब व्हावा तू कवेत मज घेताना, तू कवेत मज घेताना. चुकून घडल्या पापांना तू घ्यावे तुझ्या पदरी, चुकून घडल्या पापांना तू घ्यावे तुझ्या पदरी, मी केलेल्या पुण्याचा एकदा विचार व्हावा, एकदा विचार व्हावा. परतीच्या प्रवासावेळी मज द्यावी उसंत घटकेची, परतीच्या प्रवासावेळी मज द्यावी उसंत घटकेची, काही भरलेल्या डोळ्यांचा मज निरोप घेऊ द्यावा, मज निरोप घेऊ द्यावा. दुःखी अन पश्चातापी लवलेश नसावे माथी, दुःखी अन पश्चातापी लवलेश नसावे माथी, चेहऱ्यावर स्मित असावे हा इहलोक सोडताना, हा इहलोक सोडताना. ती आर्त हाक कोणाची मज ऐकायाची आहे, ती आर्त हाक कोणाची मज ऐकायाची आहे, मजसाठी रडणाऱ्यांना एक राम राम करू द्यावा. ही तुझीच किमया सारी जीवन व्यथिले स्वाभिमाने, ही तुझीच किमया सारी जीवन व्यथिले स्वाभिमाने, शेवटच्या श्वासाआधी हा मोह सुटू दे सारा, हा मोह.